सामाजिक समता मंच रावेर यांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टव्या जयंतीच्या निमित्ताने व the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा यांच्या अनुषंगाने रावेर शहरामध्ये सतरा तारखेपासनं जे श्रामणेर शिबिर या ठिकाणी सुरू आहे आणि तथागत भगवान गौतम बुद्धांची सुद्धा जयंती या तेवीस मेला असल्याने या संयुक्त कार्यक्रमाचं औचित्य साधून सत्यपाल महाराज राष्ट्रीय समाज प्रबोधनकार सप्तखंजिरी वादक यांचे शिष्य इंजिनियर उदयपाल महाराज यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम रावेर येथे बुद्धनगरी रेल्वे स्टेशन या ठिकाणी सव्वीस मे वार रविवार वेळ सायंकाळी सहा वाजता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी रावेर तालुक्यातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी सफेद वस्त्र परिधान करून या समाज प्रबोधन कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं सामाजिक समता मंचच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.